सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते अशोक घाटे मित्र मंडळ यांच्यातर्फे जय भीम नगर देगलूर येथील होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वही, पेन वाटप करून एक शैक्षणिक चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी उपस्थिती म्हणून माजी नगरसेवक शेषराव घाटे, सामाजिक कार्यकर्ते विलास भाटापूरकर, विठ्ठल गवलवाड, अनिल गवलवाड, देविदास गवलवाड, राहुल सोनकांबळे, शैलेश गवलवाड, चांदू घायाळे, दत्ता घाटे, मारुती गवलवाड, सचिन घाटे, गोपाल कांबळे, प्रकाश भालेराव, जयपाल एकलारकर, राजू वाघमारे, रमेश घाटे, शंकर घाटे, अजय वाघमारे, जय भीम नगरीतील असंख्य कार्यकर्ते व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते अशोक घाटे मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आला. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.